मी doctor Supriya Puranik, test tube baby consultant आणि साधारण पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करते ऑब्स्टेट्रिक अँड गायनेकॉलॉजीची. आजपासून आपण एक इंटरेस्टिंग सिरीज सुरू करणार आहोत, pregnancy week by week. खरं म्हणजे पहिला आणि दुसरा जो प्रेग्नन्सीचा आठवडा असतो त्यात आपल्याला मुळी माहितीच नसतं की आपण प्रेग्नंट आहोत, कारण तोपर्यंत fertilization म्हणजे स्पर्म आणि एगचं मिलन झालेलं नसतं. पण तरीसुद्धा आपण प्रेग्नन्सी आहे किंवा प्रेग्नन्सीमध्ये हे एक आणि दोन आठवडे कन्सिडर करतो. तर पहिल्यांदा आपण बघूया की प्रेग्नन्सी कॅल्क्युलेट कशी करायची, म्हणजे प्रेग्नन्सीचे किती दिवस झालेत हे कसे ठरवायचे. प्रेग्नन्सीचं कॅल्क्युलेशन आपला सर्वात शेवटचा जो आलेला पिरियड असतो त्याच्या पहिल्या दिवसापासून होतं. म्हणजे आज युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह झाली आहे म्हणून आजपासून माझी प्रेग्नन्सी सुरू झाली असं नाही आहे. जेव्हा युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आलेली असते तोपर्यंत आपले चार आठवडे उलटून गेलेले असतात. त्यामुळे प्रेग्नन्सी मोजण्याची सुरुवात आपला जो आलेला पिरियड आहे ना त्याच्या पहिल्या दिवशीपासून घ्यायची असते. त्या दिवशीपासून साधारण चाळीस आठवडे हा आपला प्रेग्नन्सीचा पूर्ण पिरियड असतो. जर महिन्यात कॅल्क्युलेट करायचं झालं तर त्या दिवशीपासून पूर्ण नऊ महिने आणि वरचे सात दिवस, तर असं आपलं प्रेग्नन्सीचं कॅल्क्युलेशन सुरू होतं आपली शेवटची पिरियड जी असते त्याच्या पहिल्या दिवशीपासून. आता आपण बघूया प्रेग्नन्सीच्या या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्या शरीरात काय बदल होतो. या आठवड्यामध्ये आपली बॉडी अंड तयार करायला सुरुवात करते पिरियडच्या पहिल्या दिवशीपासून. पिरियडच्या पहिल्या दिवशी अनेक छोटी छोटी अंडी असतात, त्यातलं एकच अंड हळूहळू मोठं व्हायला सुरुवात होणार असते. त्याचबरोबर गर्भाशयाच्या आतमध्ये बाळाला रुजवण्यासाठी, त्याचं पोषण करण्यासाठी एक गादी तयार होत असते, त्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो. जर आपली पिरियड रेग्युलर असेल म्हणजे अठ्ठावीस ते तीस दिवसांचा असेल तर पिरियडच्या मध्यावर म्हणजे साधारण बारा ते सोळा दिवसांच्या मध्ये एक फॉलिकल तयार होतं. फॉलिकल म्हणजे पाण्याने भरलेली एक छोटीशी सॅक असते, त्याच्यामध्ये आपलं छोटंसं अंड असतं. जेव्हा फॉलिकल वीस ते बावीस मिलीमीटरचं होतं तेव्हा ते फुटतं आणि त्याच्यातून एक छोटंसं बीज बाहेर पडतं आणि ते बीज वन ट्वेंटी मायक्रॉन इतकं छोटं असतं, म्हणजे सुईच्या आग्रापेक्षा सुद्धा छोटं असतं, जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, ते ओव्हरीतून बाहेर पडतं. आपली फॅलोपियन ट्यूब हे अंड आतमध्ये खेचून घेते. त्याच दरम्यान जर संबंध आलेला असेल तर पुरुषांचे शुक्राणू योनी मार्गात पडतात, त्यातले हलणारे पळणारे शुक्राणू वर चढतात आणि ते फॅलोपियन ट्यूबमध्ये येतात. पण समजा त्याच्या आधी तीन ते पाच दिवस जरी संबंध आलेला असेल तरी ऑलरेडी शुक्राणू आपल्या गर्भनलिकेमध्ये असतात. जेव्हा गर्भनलिकेत अंड येतं तेव्हा तिथे असलेल्या शुक्राणूंबरोबर त्यांचं मिलन होतं आणि हे मिलन आपल्या गर्भनलिकेमध्ये होत असतं. आता आपण बघूया ह्या दोन आठवड्यात आपल्याला काय काळजी घ्यायची आहे? जेव्हा आपण प्रेग्नन्सी प्लॅनिंग करतो तेव्हा आपली लाईफस्टाईल आपल्याला सुधारायला लागते. त्यामुळे जीवनशैलीतले सुधार म्हणजे काय? आपल्याला सर्वप्रथम संतुलित आहार घ्यायला पाहिजे. संतुलित आहारांमध्ये प्रोटीनची मात्रा जास्त, कार्बोहायड्रेट कमी, साखरेचं प्रमाण अगदी कमी, हेल्दी फॅट्स आपल्याला घ्यायचे, भरपूर पाणी प्यायचं आहे, त्याबरोबर भरपूर फायबर घ्यायचे आहेत. आणि प्रेग्नन्सी प्लॅनिंग जेव्हा आपलं चालू असतं तेव्हा आपल्याला ॲडिशनल सप्लिमेंट घ्यायला लागतात, ती म्हणजे folic acid, B twelve, zinc याची मात्रा व्यवस्थित प्रमाणात आपल्या शरीरात गेली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला रेग्युलर एक्सरसाइज करायला पाहिजे. आपण म्हणतो आपण बाळासाठी ट्राय करतोय म्हणजे आपल्याला हालचाल करायची नाही, आराम करायचा आहे तर गर्भ चिकटेल, हा समज अतिशय चुकीचा आहे. आपल्याला मस्त व्यायाम करायचा, आपल्याला आपली बॉडी ॲक्टिव्ह ठेवायची आहे. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे स्ट्रेस एकदम कमी ठेवायचा आहे, एकदम स्ट्रेस फ्री राहायचं आहे. स्ट्रेस जर आपल्याला असेल तर मेडिटेशनचा वापर करायचा आहे किंवा स्ट्रेस कमी होण्यासाठी आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत ज्या आपण काउन्सिलरकडून करू शकतो. चौथा नियम, जर आपल्याला ऑलरेडी कुठली औषधं चालू असतील तर ती आपल्या डॉक्टरांना दाखवायची आहेत. जी प्रेग्नन्सीत चालत नसतील ती औषधं आपल्याला बदलून घ्यायची आहेत जी प्रेग्नन्सीत चालतात. पाचवा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या फॅमिलीत जेनेटिक प्रॉब्लेम असतील तर जेनेटिक काउन्सिलरचा सल्ला घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की प्री कन्सेप्शनल ब्लड टेस्टिंग करून घ्यायचं आहे. आपल्या शरीरात काही डेफिशियन्सीज असतील तर ते आपल्याला रेक्टिफाय करायचे आहेत. आपल्याला काही व्हॅक्सिनेशन घ्यायची गरज असेल तर ती आपल्याला करून घ्यायची आहेत. आपल्याला थॅलेसिमियाचं स्टेटस काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे त्या सगळ्या ब्लड टेस्ट आपल्याला करून घ्यायच्या आहेत. लास्ट बट not least, आपल्या होणाऱ्या बाबांनी आता काय काळजी घ्यायची आहे, त्यांचा पण रोल तितकाच महत्त्वाचा असतो. कारण आपलं बाळ बनतं पन्नास टक्के बाबांकडून आणि पन्नास टक्के आईंकडून. त्यामुळे स्पर्म आणि एगच्या मिलनाने आपलं बाळ बनणार असतं. त्यामुळे त्यांनी सुद्धा काळजी घेणं फार गरजेचं असतं. तर त्यांनी त्यांच्या ज्या काही हॅबिट्स असतील, समजा ते सिगरेट स्मोक करत असतील, मद्यपान करत असतील, तर त्यांनी बंद केलं पाहिजे, कारण त्याचे विपरीत परिणाम आपल्या स्पर्म्सवर होत असतात. आणि हे जर त्यांनी कंटिन्यू चालू ठेवलं तर अबॉर्शनची रिस्क वाढते, त्याचबरोबर बेबीमध्ये डिफेक्ट होण्याची शक्यता, बेबीच्या अवयवांमध्ये डिफेक्ट होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांची जीवनशैली चांगली ठेवली पाहिजे, रेग्युलर एक्सरसाइज केला पाहिजे, फ्रेश फ्रूट, पालेभाज्या, कडधान्याचं सेवन केलं पाहिजे, झोप अतिशय छान घेतली पाहिजे आणि सगळ्या व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, तर आपल्याला हेल्दी बाळ मिळणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रेग्नन्सीच्या पहिल्या दोन आठवड्यात आपल्या शरीरात काय घडणार आहे, ह्या वीक्समध्ये आपण काय काळजी घ्यायची आहे, आपलं बाळ म्हणजे छोटंसं, अगदी सुईच्या टोका एवढं छोटंसं असणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या होणाऱ्या बाबांनी काय काळजी घ्यायची आहे याच्याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर लिहा आणि आमचे हे pregnancy, gynaec, infertility, I V F related videos जरूर बघत राहा. धन्यवाद. आणि त्याचबरोबर आपला पुढचा व्हिडिओ की प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या आठवड्यात काय होतंय ते निश्चित बघा.